संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या घटना घडलेल्या आहेत, 2 दिवसापूर्वी बदलापूरला घडली घटना, एका बालिकेवर अत्याचार झाला. आज नाशिक जिल्ह्यातील सिन्नर, कोल्हापूर, पुण्याजवळ आणि बालिका त्याच वयातील, म्हणजे महाराष्ट्रात अत्याचारी राजवटीचं सरकार चालू आहे की काय अशी परिस्थिती निर्माण व्हायला लागली. अत्याचार करणाऱ्यांवर गुन्हे दाखल होत नाही, मात्र अत्याचाराच्या विरुद्ध लढा देणाऱ्या लोकांवर तात्काळ 300 लोकांवर गुन्हे दाखल होतात. म्हणजे याचा अर्थ गृह विभागाच्या अंडर प्रेशरमध्ये पोलीस प्रशासन काम करत आहे हे दिसून येतं. म्हणजे लोकांसाठी शासन नसून अत्याचारी लोकांसाठी शासन आहे असं या ठिकाणी दिसतं. याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या वतीने आम्ही सरकारला श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. त्यासाठी सर्व लोकांनी या ठिकाणी 2 मिनिटं स्तब्ध उभं राहायचं आहे. चप्पल वगैरे आपण काढायची आणि आपण 2 मिनिटं या सरकारच्या कारभाराला निषेध म्हणून आपण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत.
या राक्षसाला फाशी झाली. फाशी व्हायलाच पाहिजे.
महिलांना संरक्षण.
गृहमंत्री राजीनामा द्या.
राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गृहमंत्री राजीनामा द्या.
या राक्षसाला फाशी, या राक्षसाला फाशी.
आमची सुरक्षा आमचा हक्क.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आणि आंदोलन राष्ट्रवादीतर्फे आम्ही ह्या ठिकाणी घेतोय, निषेध व्यक्त करतोय ह्या बदलापूरच्या झालेल्या घटनाचा. आणि ह्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही ह्या ठिकाणी मेणबत्ती पेटून सरकारच्या कारभाराला कंटाळून त्या कारभाराला आम्ही श्रद्धांजली ह्या ठिकाणी दिलेली की आमच्या मुलीबाळींची, महिलांची आणि मुलींची सुरक्षा वाऱ्यावर त्यांनी सोडली आहे. एकीकडे तुम्ही लाडकी बहीण म्हणताय, लाडकी बहिणीचा गाजावाजा करण्यात अख्खा महाराष्ट्र, पूर्ण सरकार, पूर्ण सरकारची यंत्रणा त्या एकट्या योजनेच्या पाठीमागे लागली आहे आणि आमच्या आया बहिणीची सुरक्षा मात्र त्यांनी वाऱ्यावर सोडली आहे. ही आत्ताची म्हणजे एकंदरीत ज्या घटना घडल्या आहेत ह्या घटनांवरून ते आपल्याला लक्षात येत असेल. बोरिवलीची याची घटना, बदलापूरची 2 दिवसापूर्वीची घटना, आजची सरांनी सांगितली की आजची सिन्नरची घटना, कांदिवलीची घटना, ह्या सगळ्या इतक्या घटना जिवंत आहेत. इतका जर का त्यांना म्हणजे ह्या माज ह्या लोकांना येतो कुठून सर? कुठेतरी मला वाटतं गृह खातं हे प्रेशरखाली, अंडर प्रेशरखाली काम करतंय का असं आम्हाला खात्री झाली आहे. साहेब हसू नका, पण आम्हाला 100% खात्री झाली की हेच आहे. कारण आजपर्यंत मी आंदोलनं केले आहेत, आम्ही आंदोलनं केले आहेत, आजपर्यंत कोणतीही पोलीस प्रशासन किंवा पोलीस त्या आंदोलनाच्या ठिकाणी होते. आज मात्र 2-2 3-3 पोलीस आमच्या त्या ठिकाणी आजूबाजूला फिरत होते. मला वाटतं आता काय सरकार जागे झालंय जोरात की आम्ही 4 महिलांना प्रोटेक्शन द्यायला 3-3 महिला त्या ठिकाणी आल्या आहेत. जर का हे तुम्ही आधीच केलं असतं तर कदाचित जास्त अजून आमची सुरक्षा झाली असती असं मला वाटतं. हे आम्हाला प्रोटेक्शन द्यायसाठी नव्हतं, तर मी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छिते की त्या आपल्या जे आपण जे निषेध नोंदवतोय त्या निषेधावरती लक्ष ठेवायसाठी म्हणून फोटो सुद्धा आज पोलिसांनी काढले. म्हणजे आम्ही काय चुकीचं काम ह्या ठिकाणी करत होते का? आम्ही फक्त निवेदन नम्रपणे द्यायला येत होतो आणि वेळ पडली तर रस्त्यावरती सगळी जनता, राष्ट्रवादी पक्ष पूर्ण ताकदीनिशी ह्या ठिकाणी उतरणार आहे. आमच्या मुलीबाळींची सुरक्षा आम्हाला नक्कीच महत्त्वाची आहे. तुम्ही महिलांना लाडकी बहीण योजना आणली, स्वागत आम्ही नेहमीच करतो, चांगल्या योजनेचं आम्ही स्वागत करू, पण त्याचबरोबर आम्हाला आमच्या मुलीबाळींची सुरक्षा मात्र गरजेची आहे. यासाठी मी या ठिकाणी मागेल देवेंद्रजी फडणवीस यांचा राजीनामाच त्यांनी द्यावा, कारण तुम्ही मागच्या 10 वर्षापासून ते गृहमंत्री राहिले, त्याच्यातले 7.5 वर्ष जवळपास ते गृहमंत्री राहिलेत आणि त्यांच्याच राजवटीत ह्या सगळ्या घटना घडत आहेत. तर कुठेतरी अपयश ह्या गृहमंत्र्यांचं, ह्या सरकारचं आहे आणि याचा ह्या ठिकाणी आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
येथे झालेल्या दोन चिमुकल्यावरती झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या संदर्भामध्ये वरणगाव शहर, भुसावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कॅन्डल मोर्चाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. झालेली घटना माणुसकीला काळीम फासणारी अशा प्रकारची घटना आहे. माणुसकीला काळीम फासणारी घटना अशासाठी म्हणावी लागेल की दोन चिमुकल्यावरती लैंगिक अत्याचार होतो, परंतु शाळा समितीकडे सदरच्या चिमुकल्याचे माता पिता गेल्यानंतर देखील सदरचा प्रकार ह्या त्या ठिकाणी दडपण्याचा प्रकार संस्था चालक, मुख्याध्यापक एक प्रकारे संबंधित आरोपीला पाठीशी घालण्याचं काम त्या ठिकाणी करत असते. हा सर्व प्रकार झाल्यानंतर एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून पोलीस स्टेशनला देखील संबंधित ज्यावेळेस तक्रार करण्यासाठी जातात त्यावेळेस देखील लैंगिक अत्याचार झालेल्या मुलीच्या गर्भवती मातेला 14-14 तास बसवून ठेवल्या जाते, परंतु कुठल्याही प्रकारची फिर्याद घेतल्या जात नाही. हे कपाळ करंट सरकार जेव्हापासून सत्तेमध्ये आलेलं आहे तेव्हापासून तर आजपर्यंत महिला असतील, बेरोजगार युवक असतील किंवा ज्या ज्या काही घटनेवरती अमानुष प्रत्यक्ष अत्याचार करण्याचं षडयंत्र पाप एक प्रकारची क्रमशः मालिका या महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू झालेली आहे. देवेंद्र फडणवीस नावाचं गृहमंत्री असलेलं खातं, व्यक्तिमत्व सर्वत्र परीने कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी सांभाळण्यात अपयशी ठरलेला आहे. म्हणून मी राज्यपाल महोदयांना, राष्ट्रपती महोदयांना विनंती करतो की हे संपूर्ण लैंगिक अत्याचार आणि कायदा आणि सुव्यवस्थाचा अबाधित राखायची असेल तर महाराष्ट्र राज्याचं हे दळभद्री सरकार ताबडतोब बरखास्त करण्यात यावं आणि राष्ट्रपती राजवट या ठिकाणी लागू करण्यात यावी, अशा प्रकारची मागणी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जळगाव जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी करतो. आणि लैंगिक अत्याचार झालेल्या मुलीच्या कुटुंबाच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा गंभीरपणाने उभा आहे, अशा प्रकारची गवाही त्यांना या ठिकाणी देतो. झालेल्या प्रकाराचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो.